नमस्कार. वर दे वीणा वादिनी वर दे, हे वीणा वादिनी वर दे, माता सरस्वती वर दे. नवीन वर्ष सुरू झाले, ते अमृतमय हो. माझ्यासाठी म्हणून मी वर मागतोच, मागेनच, पण आज या नववर्षाच्या प्रथम दिनी माझ्या मातृभूमीसाठी मी वर मागतो. या माझ्या स्वतंत्र देशाचा अमृतकाल सुरू आहे. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंतची शतक महोत्सवी वाटचाल निष्कटंक हो. मस्तकी हिमाचल असलेल्या माझ्या देशाचा गौरव असाच गौरी शंकर शिखरासमान सदा उन्नत राहो. या माझ्या पवित्र मातृभूमीचे चरणकमल हिंद महासागर सदैव धूत राहो. त्यासाठी या सर्व जगातील सर्व सागर प्रशांत होत. गाली जणू सफरचंद फुलले आहेत अशा रूपवती नवयुवती काश्मीर या माझ्या ऋषीमुनींच्या प्रदेशात हसत्या खेळत्या राहो. गंगा, यमुना, कावेरी, नर्मदा आणि हो सरस्वती आणि सिंधू सुद्धा आम्हा सर्व देशवासियांच्या समृद्धीस हातभार लावत. चिनाब, झेलम, सतलज, रावी आणि बियास यांच्या खोऱ्यात माझे बंधू भगिनी संपन्न होत. घराघरातून सोन्याचा धूर येणारा हा माझा भारत देश शालीन आणि सुसंस्कृती याने नटू दे. ज्या प्राचीनतम अशा आमच्या काशी नगरीत शुकासारखे पक्षीसुद्धा वेद चर्चा करत असत, तसे गतवैभव माझ्या देशास पुन्हा प्राप्त हो. साहित्य, संस्कृती आणि कला यांचा त्रिवेणी संगम आमच्या रसिकत्वाला चेतना देवो. या धरतीवर शांतता नांदो. माझा देश असाच सुजलाम सुफलाम तर राहोच, पण ही माझी प्रिय वसुंधरा अतितप्त न होता तिच्या चंद्र या उपग्रहाची शीतलता तिला लाभो. त्याचवेळी हा हिरण्यगर्भ आदित्य सदा सुदीप्त राहून आम्हाला ऊर्जावान करो. वसुधैव कुटुंबकम ही आम्हा वसुंधरावासियांची वृत्ती वृद्धिंगत हो. माझ्या या प्राचीन आणि अर्वाचीन अशा ज्ञानसरितांचा संगम असलेला माझा देश विश्वगुरु म्हणून शोभिवंत हो आणि गगनी अखंड लखलखत्या ध्रुव ताऱ्याप्रमाणे विश्वाला मार्गदर्शक हो. म्हणून हे साहित्य, संस्कृती, कला आणि विद्येच्या आदिदेवते, मी या नववर्षाच्या प्रथम दिनी तुला वंदन करतो. वर दे वीणा वादिनी वर दे. मिजो, नववर्ष, पहिला दिवस, पहिला लघुलेख दोन हजार पंचवीस. आजचा बोनस. सूर्यकांत त्रिपाठी हे हिंदीतील सुप्रसिद्ध कवी. निराला या नावाने ते लेखन करत. स्वातंत्र्यपूर्व काळात त्यांनी हे सरस्वती वंदना काव्य लिहिलं. गेली शंभर वर्ष ते टिकून आहे. अनेकांनी अनेकविध रूपात रागात गाऊन त्याचा प्रवाह अखंडित ठेवला.
नवीन वर्षाची आपली पहिली बोनसदात्री आहे डॉक्टर सुचेता किंजवडेकर. आपल्या मधाळ आणि शास्त्रीय संगीताचा पाया भक्कम असलेल्या आवाजात डॉक्टर सुचेता सरस्वती वंदना सादर करत आहे. वर दे वीणा वादिनी वर दे. नमस्कार.